तीस तीस रुपयाला आहे, एकशे वीस रुपये. आणि हे पण एकशे वीस रुपयाला आहे, दोनशे रुपयाला आहे, दीडशे रुपयाला आहे. आणि ही वाली एकशे वीस रुपया. मराठीमध्ये वीस टक्के सूट आहे. चारशे रुपयाला आहे ना. अच्छा, तीसला एक आहे, शंभरला चार आहे. हा डब्बा साठ रुपयाला आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा, हे पन्नास पन्नास रुपयाला. हे बघा, हे साडेतीनशे रुपये. हे बघा, हे अडीचशे रुपयाला आठ पीस आहे. हे पण अडीचशेवाला. हे बघा, एकशे वीस रुपयाला काचेची वर ग्लास ठेवायचा पण मस्त आहे बघा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आले मी विरार वेस्टला. विरार वेस्टला आहे ना, सबवेमधनं तुम्ही बाहेर पडलात ना तर बाजूलाच आहे ना एस एस मोबाईलवाला आहे आणि त्याच्या समोरच आहे ना प्रत्येक प्रोडक्ट आहे ना तीस रुपयापासून सुरुवात होते ते एकशे वीस पर्यंत आहे. तर आता आपण ती सुरुवात करणार आहे. तर चला मग बघूया कोणते कोणते प्रोडक्ट आहे ते. तर हे बघा, हे असं दुकान आहे आणि हा बघा, हा समोरच आहे ना एस एस मोबाईलवाला आहे. आणि इकडून हे बघा, इकडेच आतमध्ये गेलात ना तर स्टेशन आहे. हे बघा, आता आपण आत जाऊया आणि प्रत्येक प्रोडक्ट बघूया कितीला आणि काय आहे ते. तर सगळ्यात पहिले हे बघा, इकडे मला वाटतं हे झाडू आहेत. याची काय प्राइस आहे? अच्छा, हे बघा, हे एकशे वीस रुपयाला आहे हे झाडू. हे वाला हे पण एकशे वीस रुपयाला आहे. आणि याची तुम्ही हाईट बघू शकता. हे बघा, याची हाईट पण वाढते है ना, और लंबा भी होता ना ये. और एक कुंडी तीस तीस रुपयाला आहे बघा, या कुंडी तीस तीस रुपयाला आहे. आणि इकडे हे बघा, हे बास्केट आहे, कपड्यांची ठेवायची बास्केट आहे. याच्यामध्ये बघू शकता ते चार कलर आहेत आणि मोठी बास्केट आहे. ती कितीला आहे? एकशे वीस रुपयाला आहे. आणि हा बघा, हा टब आहे आणि साईज बघू शकता तुम्ही, हे बघा टबची. हे कितीला आहे टब आहे? एकशे वीस रुपयाला आहे. आणि हे बघा, हे लादी पुसायचं आहे, पन्नास रुपयाला एक आहे. हे बघा, ही चेअर आहे. इकडे चेअर बघू शकता, लहान मुलांची चेअर आहे. याच्यामध्ये कलर आहे बघा, दोन ते तीन कलर आहेत. आणि हे पण एकशे वीस रुपयाला आहे. इकडे बघा बकेट आहे, ही बकेट आहे बघा, ही मला वाटतं कमीत कमी किती शंभर रुपयाला आहे ना. अच्छा, ही बघा, ही शंभर रुपयाला आहे. ही साईज तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, ही मोठी आहे आणि याच्यावरती डिजिटल प्रिंट आहे. ही कितीला आहे? ही पण एकशे वीस रुपयाला आहे. हे बघा, ही छोटी आहे. ही छोटी कितीला आहे? ही तीस रुपयाला आहे. हे बघा, ही तीस रुपयाला आहे. हे बघा, ही पण तीस रुपयाला. तुम्ही क्वांटिटी बघू शकतात किती क्वांटिटी याच्यामध्ये. आणि ही बघा, ही कुंडी आहे. ही कितीला आहे ताई? तीस रुपयाला आहे ना. हे बघा, हे तीस रुपयाला आहे. हे बघा, याच्यावरती झाकण पण आहे, बकेट आहे. हे कितीला आहे? दोनशे रुपयाला आहे. आणि दोन कलरमध्ये चेअर आहेत. हे बघा इकडे, ही कितीला चेअर आहे? दीडशे रुपयाला. आणि ही वाली एकशे वीस रुपयाला. ही छोटी, ही पण एकशे वीस रुपयाला आहे.
इकडे मोठी साईज आहे बघा, ही शंभर रुपयाला आहे. आणि कलर बघू शकता याच्यामध्ये, हे बघा दोन कलर आहेत. आणि इकडे ही बघा, ही आपण ग्रिलवरती लावतो ना, ही मोठी साईजमध्ये ग्रिलमध्ये लावायला, ही पण छान आहे. ही कितीला आहे? एकशे वीस रुपयाला आहे. हे बघा एवढे तिकडे बास्केट आहेत. हे बास्केट तीस तीस वाले आहेत ना? अच्छा, हे बघा तीस तीस वाले आहेत, दोन कलर आहेत यामध्ये. कलर भरपूर आहे आणि क्वांटिटी पण खूप आहे. हे बघा. आणि इकडे या साईडला तुम्ही बघता ते नाही बघा, इकडे बुक फेअर लागलेला आहे. आणि बुकवरती आहे ना, कसं डिस्काउंट आहे बुकवरती? बुकवरती डिस्काउंट कसं आहे? डिस्काउंट क्या बुक के ऊपर? अच्छा, पंधरा टक्के सूट आहे बुकवरती. आणि ते दोनशे रुपयाला आहे ना के जी आहेत, इंग्लिशमध्ये आहेत. आणि इकडे हे बघा, हे मराठीमध्ये आहेत. हे बघा, हे सगळे मराठीमध्ये इकडे बुक्स आहेत. मराठीमध्ये काय डिस्काउंट आहे? अच्छा, मराठीमध्ये वीस टक्के सूट आहे. हे बघा इकडे इंग्लिश आहे या साईडला. आता आपण आत जाऊया आणि आतमध्ये बघूया आपण काय काय ते. हे बघा या साईडला तुम्ही असे छोटे छोटे वस्तू बघता ना, सगळे तीस तीस रुपयाला आहे. हे बघा हा चाकू आहे, मला वाटतं हा छोटासा डब्बा आहे. हे बघा हे तीस रुपयाला आहे, प्लॅस्टिकचे ते. हे बघा हे पण तीस रुपयाला आहे. हे बघा हे तीस रुपयाला आहेत. इकडे बघा हे रोटी शेकायचं आहे, चपाती शेकायचं आहे, हे पण तीस रुपयाला आहे. हे तीस रुपयाला आहे. हे बघा हे एनव्हलप आहे, एनव्हलप पण हे तीस रुपयाला आहे. हे बघा हे चाप आहे तीस रुपयाला आहेत, हे पण तीस रुपयाला आहेत. हे बघा हे पण तीस रुपयाला आहे. हा आरसा पण तीस रुपयाला आहे. हे बघा या साईडला पण तुम्ही बघता ते बघा हे मॅट आहे आणि खाली आहे ना रबरचं आहे. कितीला आहे हे? कितीला आहे ना? एकशे वीस रुपयाला. एकशे वीस रुपयाला पर पीस आहे. हे स्क्वेअरमध्ये आहे, क्वालिटी चांगली आहे आणि राऊंडमध्ये आहे. आणि हे कितीला आहे? अच्छा, हे पण एकशे वीस रुपयाला आहे. आणि इकडे हे बघा, आणि हा पाण्याचा जार कितीला आहे? चारशे रुपयाला आहे ना? हा किती लिटरचा आहे? पंधरा लिटरचा आहे का? ओके, हा बघा पंधरा लिटरचा आहे. आणि हे चेअर एकशे वीस रुपये. अच्छा, आणि इकडे बघा मग आहेत. सिंगल पीस कसं आहे? तीस रुपये. अच्छा, हे बघा पर पीस तीस रुपयाला आहे. हे बघा हे राऊंडमध्ये आहेत. अच्छा, तीसला एक आहे, शंभरला चार आहे. हे बघा. अच्छा, हे फिनेल आहेत ना? हे फिनेलची काय प्राइस आहे? तीस रुपयाला आहे फिनेल. हे बघा हे पण तीस तीस रुपयाला आहे इकडे. हे बघा इकडेच प्राइस दिलेली आहे तीस रुपये. हे बघा या साईडला पण. हे बघा ही ट्रॉली कितीला आहे ट्रॉली?
हे ट्रॉली केस, अच्छा पाचशे रुपयाला ही ट्रॉली आहे. हे बघा इकडे हे तीस तीस रुपयाला याच्यावरती प्राइस दिलेली आहे. बघा हे जे मग आहे तीस रुपयाला आहे. हे बघा इकडे हे सूप आहेत. अच्छा हे दोन आहेत ना याच्यामध्ये, तीस रुपयाला दोन आहेत. हे बघा हे दोन आहेत त्याच्यामध्ये, तीस रुपयाला दोन आहे. हे बॉटल आहे तिकडे. इकडे बघा हे फ्रीजमध्ये आहे ना, आहे ना फ्रीजमध्ये असं आपण याच्यावरती भाज्या बिज्या ठेवून आहे ना ठेवू शकतो. तीस रुपयाला पर पीस आहे ते. प्लेट आहे तिकडे. हे बघा मनी बँक आहे. आणि इकडे बघा हा डब्बा आहे ना एक साठ रुपयाला आहे. हा बघा हा डब्बा साठ रुपयाला आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकता प्रत्येक इकडे वस्तू आहे, सगळं काही आहे जे आपण किचनमध्ये वापरतो ते. अच्छा ही पन्नासवाली लाईन आहे ना. हे बघा हे मातीचं आहे ते, हे पन्नास रुपयाला आहे. हा बघा हा पन्नास रुपयाला आहे, मोठा जग आहे. हे बघा ही बॉटल पन्नास रुपयाला आहे. मसाला ठेवायचा आहे बघा पन्नास रुपयाला आहे. हे पण पन्नास रुपयाला आहे. हा पण पर, अच्छा पर पीस आहे बघा पन्नास रुपयाला हा पण. मग हे काय बाऊल आहे काय? अच्छा काचेचा बाऊल आहे. पन्नास रुपयाला किती, दोन आहेत? अच्छा दोन आहेत पन्नास रुपयाला. ही बॉटल आहे बघा काचेची पन्नास रुपयाला आहे. हे बघा पन्नास रुपयाला हे क्वांटिटी बघू शकतात. हे बघा ही पन्नास रुपयाला एक प्लेट आहे. हे बघा हे बघा हे पन्नास पन्नास रुपयाला एक प्लेट आहे. अरे कितीला आहे मोठं हे? हे एकशे वीस वाले आहेत का? हे बघा हे एकशे वीस वाले आहेत. आणि इकडे हे कितीला आहेत? तीस तीस वाले आहेत. अच्छा ही कबशी आहे, चार कलर आहेत, चार ते पाच पॅटर्न आहेत. तीस तीस रुपयाला आहे बघा. इकडे हे पण तीस तीस रुपयाला आहे. हे बघा हे तीस तीस रुपयाला आहे. हे बघा हे तीस तीस रुपयाला आहे सगळं काही. हे बघा वाट्या पर पीस तीस तीस रुपयाला आहे. ही चेअर कितीला आहे मोठीवाली? साडेतीनशे रुपयाला. हे बघा ही साडेतीनशे रुपयाला ही चेअर आहे. आणि हे सूप कितीला आहे? पन्नास रुपयाला सूप आहे. हे बघा साडेतीनशे रुपयाला एक चेअर आहे, क्वालिटी चांगली आहे. अरे हे कितने काय? एकशे वीस रुपयाला आहे. एकशे वीस रुपयाला आहे. हे बघा हे कितीला बास्केट आहे? हा हे पण एकशे वीस रुपयाला आहे. अच्छा और ये वाला, ये वाला कपड़ा रखने का एकशे वीस रुपयाला है. और ये
ढाई सौ वाला.
ढाई सौ में कितना है इसके अंदर? अच्छा अडीचशे रुपयाला तीन डबे आहेत. हे बघा स्क्वेअरमध्ये राऊंडमध्ये आहेत. आणि इकडे बघा हे मोठे मोठे बॉक्स आहे. बघा हा पण मस्त आहे. अडीचशे आठ पीस आहे.
आठ पीस है.
हे कितने का आठ पीस? हे बघा हे अडीचशे रुपयाला आठ पीस आहे. हा बघा हा एक मोठा, हे पण अडीचशे रुपयाला आहे. हा वाला हे पण अडीचशे वाला आहे. हा वाला सिंगल आहे ना हे अडीचशे रुपयाला आहे.
फिफ्टी वाला है सब.
अच्छा, हे बघा, हे दीडशे, हे पण दीडशे कपडे ठेवायचं. हे बघा, हा ज्वेलरीचा बॉक्स आहे, याच्यामध्ये तुम्ही खाणे बघू शकता. हे पण दीडशे रुपयाला आहे. हा बघा, हा प्लेन आहे, पकडायला ग्रिपला पण एकदम चांगले असा पकडायला. हा पण दीडशे ना, दीडशे. हा बघा, हा पण मोठा आहे, हा दीडशे, दीडशे, दीडशे. हे बघा, हे मला वाटतं किती किलोचे ते?
ये दस किलो.
दहा किलोचे आहेत ना, दीडशे रुपयाला आहे. हा सेट आहे पूर्ण दीडशे रुपयाला आहे, है ना.
हम्म हम्म.
आणि इकडे हे बघा, एक थोडं मस्त युनिक आहे, मसाला ठेवायचं आहे, चार खानेवाले, ड्रायफ्रूट पण ठेवू शकतो. हे कितीला आहे?
एक सौ बीस.
एकशे वीस रुपयाला आहे. हे पण एकशे वीस ना, हे पण एकशे वीसला आहे. अच्छा, ही पूर्ण लाईन एकशे वीसची आहे. हे बघा, ही एकशे वीसची लाईन आहे, एकशे वीस ना हे पण.
हाँ,
हे बघा, हे चार डबे आहेत. चार डबे कितीला आहेत हे?
एक सौ बीस.
एकशे वीस रुपयाला चार डबे. हे पण एकशे वीस रुपयाला तीन डबे आहेत. ह्याच्यामध्ये कलर आहे बघा, पिंक कलर पण आहे ह्याच्यामध्ये. हे बघा, हे पण एक आहे, एकशे वीस रुपयाला आहे. मसाला ठेवायचा डब्बा आहे हा बघा, मोठा डब्बा आहे, हा पण एकशे वीस रुपयाला आहे. हा बघा, हा मसाला ठेवायचा डब्बा आहे, हा पण एकशे वीस रुपयाला. क्वांटिटी बघा, आणि दोन कलरमध्ये आहेत. हे बघा, इकडे हे पण बघू शकतो आपण, एकशे वीस रुपयाला. या आतमध्ये किती तीन आहेत ना, तीन आहेत, एकशे वीस रुपयाला.
हाँ, तीन है.
कलर बघू शकता, एक दोन तीन. हे पण राऊंडमध्ये आहेत, एकशे वीसलाच आहे. हे बघा, कलर आणि क्वांटिटी तुम्ही बघू शकता. हे बघा, इकडे तेच सेम डब्बे आहेत, एकशे वीसला आहे ना हे, हे एकशे वीसला आहे तिकडे.
हाँ,
आणि हे बघा, हे कितीला आहे ते?
एक सौ बीस.
हे बघा, हे पण एकशे वीस रुपयाला आहे. आणि हे पण हे बघा एकशे वीस रुपयाला आहे. हे जेवढे तुम्ही बघता ते ना, हे एकशे वीस रुपयाला आहे. समोर ते बघा, हे तीस तीस रुपयाला आहे. आणि जे जार आपण बाहेर बघितलं होतं ना चारशे रुपयाला, ते बघा इकडे ते बॉक्स पॅक आहे ना हे जार, ते बाहेर जे तुम्ही मला दाखवलं ते जार, ते चारशे रुपयाला आहेत ना, हे चारशे रुपयाला आहे. बघा, हे बॉक्सचा तुम्हाला एक मी फोटो दाखवतो. हा बघा, असा जार आहे हा, हा पंधरा लिटरचा जार आहे. आणि हे बघा इकडे प्राइस आहे, हे तीस तीस रुपयाला आहे. बघा, हे पण मस्त आहे, हे तीस रुपयाला आहे, हे पण तीस रुपयाला आहे. इकडे हे बघा, सगळं तीस तीस रुपयाला. म्हणजे तीस रुपयाला जी प्राइस स्टार्ट होते ना, ती एकशे वीस पर्यंत आहे, चारशे पर्यंत आहे. हे बघा, आणि वरती दिलेली पण प्राइस आहे एकशे वीस आहे. इकडे पण आहे बघा, वरती दिलेली अडीचशे रुपये. आणि हे बघा, कौन सा वाला मॅम?
ये सौ रुपये वाला है.
अच्छा, हे सौ वाला आहे क्या?
हम्म कांच का बाउल.
हे बघा, एक मातीचे आहेत ना हे, चिनी मातीचे आहेत ना हे.
हाँ, चीनी माटी.
बघा, एकशे वीस रुपयाला आहे.
सौ रुपये सौ.
अच्छा, शंभर रुपयाला आहे, सॉरी, हे शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे पण शंभर रुपयाला आहे लोणचं ठेवण्यासाठी. अरे कौन सा मटेरियल है?
ये स्टील प्लास्टिक है.
स्टील का है ना, स्टील और नीचे प्लास्टिक है ना.
हाँ, प्लास्टिक है.
हे शंभर रुपयाला आहे बघा, छान आहे.
हाँ,
अच्छा, हे बघा शंभर शंभर रुपयाला आहे. हे पण शंभर रुपयाला ही प्लेट आहे, हे पण शंभर रुपयाला प्लेट आहे. अरे डब्बे हे कितने वाले? तीस रुपयाला आहे.
तीस वाला.
बघा, मीठ साखर आपण काही ठेवू शकतो याच्यामध्ये, तीस तीस रुपयाला आहे. हे बघा, हे पण तीस तीस रुपयाला डब्बे आहेत इकडे. हे बघा, हे पण मसाला ठेवायचं दोन ते तीन आहेत, म्हणजे क्वालिटीवरती आहे. तीस रुपयावाले आहे, पन्नास रुपयावाले, शंभरवाले आहे, असं आहे. ते बघा, हे पण तीस तीसवाले आहेत ना हे. हे बघा, हे पण तीस तीसवाले आहेत.
हे बघा, स्टार्टिंग प्राईस चालू होते तीस रुपये, जी शेवट प्राईस आहे ती चारशे रुपयाला. तो जार आहे, साडेतीनशेची मोठी चेअर आहे. हे बघा, आता आपण प्रत्येक प्रोडक्ट दाखवले तुम्हाला मी यामधलं. हे बघा, हे पण छान आहे. हे कितीला? एकशे वीस. एकशे वीसला आहे, दोन कलरमध्ये. ही बॉटल आहे एकशे वीस रुपयाला आहे. ही किती लिटरची बॉटल आहे? ही दोन लिटरची आहे ना. हे काचेच्या बरणी इकडे आहे ना. हे बघा, एकशे वीस रुपयाला काचेची बरणी आहे. ही मला वाटतं एक किलोची आहे, है ना?
हाँ.
एक किलोची आहे ना ही? ही अर्धा किलोची असेल.
हम्म.
एकशे वीस रुपयाला आहे. हा पाट आहे बघा, एकशे वीस रुपयाला. आणि ग्लास ठेवायचा पण मस्त आहे बघा. हे ग्लास ठेवायचं एकशे वीस रुपयाला, सहा ग्लास राहतात. आणि हे काय आहे?
ऑयल निकालने.
अच्छा, ऑइलसाठी आहे काय? हे बघा, हे ऑइलसाठी आहे. हे पण एकशे वीस रुपयाला आहे. आणि हे काय आहे?
चिड़िया लोग के लिए.
अच्छा अच्छा, हे बघा, आता गरमीचे दिवस आहे, पक्ष्यांसाठी आहे ना, इकडे फूड राहतं, पाणी राहतं. हे कितीला? एकशे वीस रुपयाला.
हाँ, एक.
आणि हे बघा, हे कपडे सुकवायचं आहे. हे पण एकशे वीस ना?
हाँ.
किती कलर आहेत? एक हा बघा, हा एक कलर मस्त आहे. म्हणजे चार ते पाच कलर आहेत.
हाँ.
हे बघा, चार पाच कलर आहेत. हे बॅट बॉल आहेत इकडे. हे बघा, हे असं सगळं काही आहे. आणि मॅम, आप थोड़ा बोलोगे? आ, मैं बोल रहा हूँ, मतलब कि सुबह कितने बजे चालू होता है?
सुबह नौ बजे चालू रहता है, रात को दस बजे तक.
सुबह नौ से लेके कितने बजे तक रहता है रात को? रात को दस बजे तक.
हाँ.
और बंद कभी रहता है?
बंद नहीं रहता, हमेशा चालू रहता है.
संडे भी?
संडे भी चालू रहता है.
Okay, thank you. हां, हे बघा, हे आता आपण सगळं काही कव्हर केलेलं आहे. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.